नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेत्री हेमांगी कवी. हेमांगी, Taranganमध्ये तुझं खूप खूप स्वागत. आज आपण अ, राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने भेटतोय.
खूप खूप धन्यवाद.
वरळीला आपण रेड कार्पेटवर आहे आहे. तू खूप छान दिसतीयस, तुझा कॉस्ट्युम खूप उत्तम आहे. आज काय तुझ्या मनात भावना आहे?
एक्सायटेड आहे कारण अ, मी नॉमिनेटेड पण आहे त्याच्यासाठी आणि याच्या आधीही मला दोनदा हा पुरस्कार मिळाला आहे, त्यामुळे अ, खूप छान वाटतं. अ, कौतुकाची थाप जेव्हा पडते तेव्हा छान वाटतं आणि प्लस हा महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार आहे, महाराष्ट्र शासनाकडून मिळतो, तर जबाबदारी ही वाढते. त्यामुळे अवॉर्ड मिळालं की अरे बापरे, आता अजून अजून चांगलं काम केलं पाहिजे याचं काय म्हणतात अम, उत्साही अ, निर्माण होतो आणि वेगवेगळे परफॉर्मन्स बघायला मिळतात. मी त्या ह्या निमित्ताने मित्रमैत्रिणींना भेटता येतं, त्यामुळे छान वाटतं.
आणि नॉमिनेशनचा तू आत्ता उल्लेख केला, तुझ्या त्या कामाचंही कौतुक झालंय. आज पुरस्काराच्या निमित्ताने त्या कामाकडे, त्या भूमिकेकडे बघताना तुला स्वतःला काय वाटतं?
अं, छान वाटतं आणि अ, चला किमान त्या आपण केलेल्या मेहनतीची, अ, आमच्या डिरेक्टरच्या विजनची दखल घेतली गेली आहे. कोण जिंकेल कोण नाही जिंकेल हा तेव्हाचा प्रश्न आहे, पण मी निदान नॉमिनेटेड झाले, मी यातच खूप खुश आहे.
बरोबर,
आणि जसं मी मगाशी म्हटलं की जबाबदारी वाढते, आता जेव्हा पुढची भूमिका घेईन तेव्हा मला हे नेहमी आठवत राहील की नाही, आपण आता जबाबदारीने वागलं पाहिजे.
अगदी.
<laughs>
आणि तू सध्या जे काम करतेस ते बघता आम्हाला कळलेलंच आहे की तू खूप जबाबदारीनेच काम करतेस.
Thank you, thank you so much. आणि हे असंच राहावं.
कारण तू तू स्व कसं असतं, चांगला कलाकार स्वतःचीच लेवल उंचावत असतो आणि स्वतःला तो प्लेस करत असतो. आम्हाला असं वाटतं की तू स्वतःला आता वेगळ्या दिशेने प्लेस करतेस.
I hopefully, आणि हे कायम तसंच राहावं अशी मी नटराजाकडे प्रार्थना करते.
पुढच्या काही महिन्यांमध्ये तुझं कोणतं काम करणार आहे ह्याच्याबद्दल अगदी थोडक्यात.
मला असं वाटतं की आपण बोलण्यापेक्षा आपलं काम बोललं पाहिजे.
बरं, ते कळेलच मला.
<laughs> त्यामुळे मी <laughs> त्यामुळे मी अ, यादी नाही सांगणार.
बर,
जेव्हा जेव्हा जे जे काम लोकांच्या समोर येईल त्यावेळी मी ढिंडोरा पिटत असते, तुम्हाला माहिती आहे, <laughs> तेव्हा मी करेन.
अगदी अगदी. बरं, अगदी एक शेवटचा प्रश्न, छोटा प्रश्न पण तो खूप मोठा आहे, पण तो विचारल्याशिवाय मला राहवत नाही किंवा तुलाही बोलल्याशिवाय राहणार नाही. कारण काल जो काही भीषण प्रकार घडलाय त्याच्याबद्दल अख्ख्या म्हणजे देशात, जगात हा हळहळ, राग, संताप, म्हणजे जेवढे काही शब्द आहेत ते अपुरे पडतायत असा घडलाय. तुझ्या मनातल्या काय भावना आहेत?
नाही, मला काय म्हणायचं आहे की अ, हा जो काय पाशवी कृत्य काल घडलंय हे काय पहिल्यांदा झालेलं नाही, ते वय सुद्धा आपल्याला पहिल्यांदा कळलेलं नाहीये.
अगदी बरोबर.
पण मला प्रश्न पडला ज्या दिवशी मला हे कळलं की आठवडा पण नाही झाला कोलकात्याच्या अ, केससाठी, या लोकांची हिंमत कशी होते?
हो ना, हो, अगदी बरोबर.
म्हणजे आता सोशल मीडियामुळे असं नाही म्हणू शकत नाही, बरं बदलापूरची गोष्ट आहे, कुठलं गडचिरोली वगैरे असं नाही म्हणू शकत की त्याला माहीतच नाही, किंवा त्याला माहीत जरी असलं तरी त्याने हे कृत्य नाही केलं पाहिजे.
हो, नाहीये. बरोबर.
पण लोकांचं यावर काय मत आहे, लोक अजूनही ती बातमी धगधगते आणि अशा वेळेस तुम्ही हे कृत्य करता, त्यामुळे ना सुन्न व्हायला होतं. पहिलं तर मला सुन्नच होतं की वय वगैरे ह्याच्या आधी पण अडीच वर्षाच्या सहा महिन्याच्या मुलीवर पण बलात्कार झालेला आहे, पण हिंमत कशी होते, म्हणजे हे बोलतानाही मला होतं. म्हणजे आज आम्ही नटून थटून आलोय, पण गेले तीन दिवस ना खरं सांगते इतका मलूल गेलाय माझा दिवस. मी सोशल मीडिया का बघत नाहीये, कारण मला प्रत्येक वेळी वाटतं की त्या आईवडिलांचं काय होत असेल, त्यांचं झालं, ज्या जे आई वडील रोज पाठवतायत आपल्या मुलींना त्यांचं काय होत असेल.
बरोबर, अगदी.
म्हणजे आपण नाही, आपण इमॅजिन सुद्धा नाही करू शकत.
मग आपण काय ह्याच्यावर मार्ग काय, का आपण असाच राग चिडचिड व्यक्त करत राहायचं?
कायदा कायदा कन्व्हिक्टेड डायरेक्ट, त्याच्यावर ते ह्युमन राईट्सवाले आणि मग सरकारी वकील नेमणार आणि मग वगैरे कशासाठी? कन्व्हिक्टेड ना, त्याने गुन्हा कबूल केला, तुमच्याकडे पुरावे आहेत, मग कशाची वाट बघतोय आपण?
ही किती दिवसात प्रक्रिया व्हायला हवी असं तुला वाटतं?
लगेच लगेचच. मला मला तर वाटतं की दुसऱ्या दिवशी त्यांनी करावं, म्हणजे वचक बसेल दुसऱ्यांवर की नाही आपण पकडलं गेलो तर काय होऊ शकतं.
हे झालं एक पार्ट शिक्षेचा, पण असे प्रकार घडू नयेत किंवा ती पाशवी वृत्ती वारंवार उफाळून येते समाजात, त्याला कसं अटकाव घालणार आहोत?
कसं आहे ना, आपल्याकडे अपब्रिंगिंग आणि कंडिशनिंगमध्येच प्रॉब्लेम आहे. आत्ताही आपण त्यांना सुरक्षा देतोय, गरज नाहीये तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा.
बरोबर,
आपण मुलांना शिकवत नाही, आपण मुलींना सांगतो की अरे बापरे तिकडे ते झालं ना, मग आता तुम्ही जायचं नाही. तुम्ही बंधनं अजून घालताय, त्याच्याऐवजी तुम्ही मुलांना बंधनं घाला, त्यांना सांगा की सातच्या नंतर तुम्ही बाहेर पडायचं नाही.
अगदी बरोबर, बरोबर.
आपलं कंडिशन चुकतंय आणि ते ते कसं सुधारायचं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि हे शाळेमध्ये सांगितलं पाहिजे.
अगदी खूप महत्वाचे मुद्दे तू हेमांगी उपस्थित केलेस. बघूया आता काय लवकरात लवकर घडतंय.
Yes yes,
आज तुला शुभेच्छा या, कारण तुझं नॉमिनेशन आहे, महत्वाची कलाकृती आहे.
thank you thank you thank you thank you thank you thank you so much, thank you.
खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.